श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, या सात चुकांमुळे घरात धनहानी होते, तसंच तसेच पैशांची तंगी भासते, लक्ष्मी घर सोडून जाते, घरात पैसा दारिद्र्य, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या मोठमोठ्या अडचणी आपल्याला भासतात, घरात पैशाची तंगी भासते. कितीही कामधंदा जरी केला तरी लक्ष्मी माता स्थिर राहत नाही. नेहमीच काही ना काही तणावाचे वातावरण घरामध्ये निर्माण होते. मुलं ऐकत नाहीत, घरामध्ये दारिद्र्य सात दारिद्र्य घर सोडत नाही, घरामध्ये कंटिन्यू वादविवाद कलह चालू आहे. तर हे कशामुळे घडते? तर एक नंबर, वास्तुशास्त्रानुसार असे मानले जाते की रात्रीच्या वेळी झाडू घरात लावल्याने किंवा झाडून घेतल्याने दरिद्रता येते आणि धनाची देवी म्हणजेच लक्ष्मी माता आपल्यावर कोपते आणि अवलक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करते. तर तुम्हाला असे न करण्याचा सल्ला दिला जातो की तुमच्या घरातील आर्थिक नुकसानीचे एक प्रमुख कारण म्हणजे संध्याकाळी झाडू मारण्याची तुमची सवय. तुम्ही ताबडतोब हे ही सवय बदलणं गरजेचं आहे. पुढे जाण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. दोन नंबर, जर तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अंधार असेल तर ते खूप अशुभ आहे. तुम्हाला मी असे सांगते की घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अंधार असणे हे अशुभ मानले जाते. तुम्हाला जर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अंधार अंधार असेल तर काय होते, तर तुमची जी काही कामे आहेत ती कामे बिघडतात. तुम्ही खूप मेहनत करूनही तुम्हाला कामांमध्ये यश येत नाही. म्हणून तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती कधीही अंधार पडू देऊ नका. अंधारातून नकारात्मकता घरामध्ये प्रवेश करते. तीन, अनेकांना नळ तसाच चालू ठेवण्याची सवय असते आणि पाणी वाहू देतात. काय होतं, आपल्याला एक सवय असतं, काम जरी झालं तरी पाण्याचा नळ चालू ठेवायचा. यामुळे काय होते तर आपल्याला आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागते. तुम्ही मानसिकदृष्ट्याही कमकुवत होऊ शकता आणि आर्थिकदृष्ट्याही तुम्ही कमकुवत होऊ शकता. म्हणजे तुम्हाला वेगवेगळे आजार उद्भवू शकतात आणि पैशाचीही तुमच्या हानी होऊ शकते. चार नंबर, असे मान असे म्हणले जाते की घर कुठे अस्वच्छ असेल, घरात दारिद्र्य वास करते आणि घरात स्वच्छता असेल तर त्या घरात देवाचा वास असतो. म्हणूनच तुम्ही तुमचे घर नेहमी स्वच्छ ठेवावे, पूर्णपणे ते व्यवस्थित आणि सुसज्ज असे ठेवावे. जर तुमचे घर पूर्णपणे विखुरलेले असेल आणि सामान इकडे तिकडे पडलेले असेल तर तुमच्या घरात देवी लक्ष्मी माता कधीच वास करणार नाही. म्हणूनच घरामध्ये नेहमी स्वच्छता राखली पाहिजे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास कायमस्वरूपी राहील. पाच, तुम्ही तुमच्या घरात रोज देवपूजा करावी. हिंदू धर्मानुसार घरी देवपूजा करणे खूप महत्त्वाचे आहे, कारण यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. जेव्हा घरात शंख वाजवला जातो तेव्हा नकारात्मक शक्ती घरातून बाहेर पडते. ज्या घरात पूजा केली जात नाही त्या घरात पैशाचा तुटवडा भासतो. यासोबतच घरातील इतर सदस्यांनाही अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. म्हणूनच तुम्ही नेहमी सकाळी उठले पाहिजे आणि घरातील देवघरात जे काही देव आहेत त्यांची पूजा केली पाहिजे. सहा नंबर, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या घराचे बाथरूम आणि टॉयलेटचे दरवाजे बंद केले पाहिजेत, नेहमी बंद ठेवले पाहिजेत. असे मानले जाते की जर तुम्ही तुमच्या घराचे स्नानगृह किंवा शौचालयाचा दरवाजा कंटिन्यू उघडा ठेवला तर घरात नकारात्मक शक्ती मोठ्या प्रमाणात वास करते आणि घरात पैशाची कमतरता कायम भासते. सात, तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर तलवारी, चाकू, भाले ठेवू नयेत. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये संघर्ष आणि तणावाचे वातावरण निर्माण होते. आठ, तुमच्या कुटुंबातील काही लोकांचे आरोग्य चांगले नसेल तर तुमच्या घरात सुकलेली झाडे असू शकतात. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही घरामध्ये सुकलेली रोपे ठेवली तर तुम्ही आणि तुमचे कुटुंब आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जाता. त्यामुळे जर तुम्ही घरामध्ये झाडे ठेवली तर त्यांना रोज पाणी द्या, जेणेकरून ते नेहमी ताजेतवाने राहतील आणि ती झाडे सुकणार नाहीत. नऊ नंबर, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये वटवाघुळाचे वास्तव्य अशुभ मानले जाते आणि यामुळे तुमच्या घरात vastudosh कायम राहतात. त्यामुळे अशा उपाययोजना कराव्यात की वटवाघळासारखे पक्षी आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाहीत. दहा, जर तुम्हाला रात्री जेवण झाल्यानंतर भांडी खरकाटी सोडण्याची सवय असेल किंवा बेसिंगमध्ये तशीच खरकाटी भांडी ठेवून झोपण्याची सवय असेल तर ही सवय खूप वाईट आहे. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने आई लक्ष्मी माता तसेच माता लक्ष्मी माता अन्नपूर्णा तुमच्यावर नाराज होऊ शकते, ज्यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीवरही परिणाम होऊ शकतो. घरात धन धान्याची कमतरता भासू शकते. घरातील समृद्धी समाधान निघून जाऊ शकेल. अकरा नंबर, अनेकदा असे दिसून येते की काही लोक घाईघाईने झाडू खाली फेकून निघून जातात. हा अतिशय चुकीचा दृष्टिकोन आहे. झाडू हे लक्ष्मीचे स्वरूप आहे असे मानले जाते. लोक झाडूला अशा प्रकारे ठेवतात त्यांच्यावर लक्ष्मीचा कोप होतो आणि त्यांचे घर उद्ध्वस्त होते. माता लक्ष्मी इथे राहत नाही. झाडूचा आदर केला पाहिजे आणि वापरल्यानंतर हळुवारपणे झाडू दूर ठेवला पाहिजे.
झाडू घरामध्ये लपवले पाहिजे किंवा बाहेर ठेवले पाहिजे. येथून येणाऱ्या लोकांना झाडू दिसू नये असं ठेवले पाहिजे. पहा, बाहेरून कोणी जरी आलं तरीही तो आपल्या घरातील झाडू, आपल्या घरातील लक्ष्मी कुणालाही दिसू नये अशा ठिकाणी आपण झाडू ठेवला पाहिजे पाहिजे. झाडू उभा ठेवू उभा कधीही ठेवू नये. बारा. काही लोकांना अशी सवय असते की ते आंघोळ करताना स्नानगृह ओले राहते आणि साबणाचे पाणी राहते आणि स्नानगृह अस्वच्छ राहते. आंघोळ करून बाथरूममधून बाहेर पडल्यावर बाथरूम साफ करून बाहेर या. असे न केल्याने वरुण देवता क्रोधित होऊन त्यांचा क्रोधाचा परिणाम म्हणजेच धनहानी होते. तेरा. तुळशीच्या रोपाला पानांशिवाय हिंदू धर्मात अतिशय पवित्र मानले जाते, पण तुळशीचं पानांशिवाय भगवान विष्णूची पूजा अपूर्ण राहते. ज्या लोकांना असे वाटते की त्यांचे घर नेहमी पैशांनी भरलेले असावे आणि कधीही पैशाची कमतरता भासू नये, त्यांनी संध्याकाळी तुळशीच्या रोपाला हात लावू नये. असे मानले जाते की ज्या घरात तुळशीच्या रोपाचे पावित्र्य राखले जात नाही तेथे धनाची देवी माता लक्ष्मी कोप पावते, लक्ष्मी माता नाराज होते आणि तेथून निघून जाते. चौदा नंबर. सनातन धर्मामध्ये किंवा सनातन परंपरेमध्ये कोणत्याही कामासाठी शुभ अशुभ वेळ आणि विशेष दिवसाची पूर्ण काळजी घेतली जाते. संध्याकाळच्या वेळी केस आणि नखे कापण्यास धार्मिक शास्त्रात नि बंदी आहे किंवा ते केलं जात नाही. जो माणूस या नियमांकडे दुर्लक्ष करतो त्याच्यावर लक्ष्मी माता रागावून घरातून निघून जाते. यामुळे माणसांना नेहमी रडत राहण्याची वेळ येते. पंधरा. ज्योतिषशास्त्रानुसार स्वयंपाकघरात ठेवलेल्या वस्तूंचा तुमच्या नशिबाशीही संबंध असतो. ज्योतिषशास्त्रानुसार स्वयंपाकघरात ठेवलेल्या हळदीच्या डब्याचा संबंध जर म्हटलं तर पहा, हळदीला खूप असा खूप असं महत्त्व आहे, कारण हळदीचा संबंध डायरेक्ट आपणाला माहिती आहे की हळद ही गुरुग्रहाला प्रभावी करण्यासाठी अतिशय महत्त्वाची अशी आहे आणि गुरुग्रह प्रबळ होण्यासाठी हळदीला खूप मोठ्या प्रमाणात प्रभावी मानलं जातं. त्याचप्रमाणे दुधाचा संबंध चंद्राशी आहे आणि दूध चंद्रग्रहाशी संबंधित आहे. त्याचप्रमाणे मीठ, साखर इत्यादी कोणालाही देणे टाळावे. असे मानले जाते की या सर्व गोष्टी उधार देऊन आई देवी लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळत नाही आणि व्यक्तींकडे असलेले पैसे हळूहळू कमी होऊ लागतात, म्हणून या वस्तू कुणालाही उसण्या देऊ नयेत. सोळा. जर तुम्ही तुमचे कपडे घातले तर तुम्ही चप्पल, शूज इत्यादी वस्तू व्यवस्थित न ठेवता घरात इकडे तिकडे फेकून दिल्या तर ते खूप चुकीचे आहे, कारण असे केल्याने देवी लक्ष्मी मातेचा अत्यंत क्रोध आपल्या घरावर होतो. त्यामुळे घरात पैशाची कमतरता भासू लागते. कपडे काढून घालून झाल्याच्या नंतर, काढून ठेवल्याच्या नंतर, शूज काढून ठेवल्याच्या नंतर तुमच्या वस्तू इतरत्र न ठेवता त्या व्यवस्थित ज्या त्या ठिकाणी ठेवून द्यायच्या आहे. यामुळे काय होतं तर लक्ष्मी मातेचा कोप आपल्या घरावरती होत नाही आणि धनाची कमतरता आपल्याला भासत नाही. सतरा. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये कोणताही तुटलेला आरसा, काच किंवा इतर कोणतीही तुटलेली वस्तू ठेवू नये, कारण ते घरातील सकारात्मक ऊर्जा काढून टाकते आणि नकारात्मक ऊर्जा घरामध्ये पसरवते, ज्यामुळे घरात दारिद्र्य यायला वेळ लागत नाही. अठरा. इतर सर्व गोष्टींप्रमाणेच वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये डस्टबिन ठेवण्याची दिशा ठरवली आहे. घराच्या बाहेर किंवा प्रवेशद्वारावर ठेवल्यास देवी लक्ष्मी माता तुमच्यावर कोपते आणि तुमची आर्थिक प्रगती बिघडण्यास सुरुवात होते. म्हणून डस्टबिन हे व्यवस्थित अशा दिशेलाच ठेवावे. एकोणीस. जर तुम्ही अंथरुणावर बसून अन्न खाल्ले तर तुम्ही खूप चुकीचे काम करत आहात, कारण वास्तुशास्त्रानुसार यामुळे आई लक्ष्मी माता आणि आई अन्नपूर्णा माता यांचा कोप होतो आणि आपल्याला दोष लागतात. त्यामुळे तुमच्या घराची आर्थिक प्रगती थांबते. वीस नंबर. घरी बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवण्याची सवय आहे तर तुम्हाला अशी बादली ठेवणेही अत्यंत अशुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा येण्याचे हे देखील एक कारण असू शकते. म्हणून पाण्याची बादली कधीही रिकामी ठेवायची नाही, तर ती भरून ठेवायची. एकवीस. शास्त्रानुसार फाटलेले कपडे परिधान केल्याने देवी लक्ष्मी माता क्रोधित होऊन घरातून निघून जाते आणि यामुळे घरामध्ये गरिबी येऊ लागते. त्यामुळे नेहमी फाटलेले किंवा जुने कपडे घालणे टाळावे. वास्तुशास्त्र असेही म्हटले आहे की फाटलेला जीन्स घातल्याने व्यक्तीवर मानसिक आणि शारीरिक प्रभाव पडतो आणि यामुळे नात्यात दुरावा निर्माण होतो. बावीस नंबर. वास्तुशास्त्रानुसार पर्स रिकामी राहण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे बरेच लोक त्यात पैशापेक्षा जास्त इतर वस्तू ठेवतात. पर्स ही पैसे ठेवण्याची वस्तू आहे, म्हणून ती पर्स अनावश्यक गोष्टी, अनावश्यक कागदपत्रे ठेवणे पर्समध्ये टाळावे. तेवीस. घरात मोराची पिसे, मोरपंख आणि गंगाजल नेहमी ठेवावे. खोलीत वाळलेली फुले ठेवणे टाळावे, कारण ते तुमच्या नशिबात नकारात्मक परिणाम घडवून आणतात. मंदिरात देवदेवतांच्या मूर्ती किंवा चित्रे समोरासमोर ठेवणे टाळावे. जर तुम्ही मूर्ती तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावर ठेवली, घराचे मुख्य प्रवेशद्वार दक्षिण दिशेला असल्यास गणपती बाप्पांची मूर्ती प्रवेशद्वारावर नेहमी ठेवावी. चोवीस, घराच्या उत्तर दिशेला स्टोर रूम बनवणे टाळणे. घराच्या खोली खोल्या बनवताना घरामध्ये खोल्या बनवताना घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात जड वस्तू आणि क कचरा ईशान्य कोपऱ्यात ठेवू नका. यामुळे आर्थिक नुकसान होऊ शकते. खोल्या बनवताना ही थोडीफार काळजी घ्या की कोणत्या दिशेला काय ठेवायचं आहे ती. पंचवीस नंबर, घराच्या प्रमुखाची बेडरूम दक्षिण पक्ष पश्चिम दिशेला असणे शुभ मानले जाते. जो प्रमुख व्यक्ती आहे त्याची बेडरूम ही दक्षिण आणि पक पश्चिम दिशेला असावी. नवीन घर बांधल्यानंतर किंवा खरेदी केल्यानंतर घर प्रवेशाच्या वेळी वास्तुदेवतेची पूजा करणे बंधनकारक आहे. नकारात्मक घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश रोखण्यासाठी मुख्य दरवाजावर स्वस्तिक चिन्ह नेहमी काढावी. घरात सुख शांती नांदावी आणि संतती प्राप्तीसाठी मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला अशोकाचे रोपटे लावा. vastudosh दूर करण्यासाठी घराच्या प्रवेशद्वारावर घोड्याची नाल, लोखंडाची नाळ ठेवावी. घराच्या दक्षिण दिशेला पितरांची छायाचित्रे लावा. असे काही उपाय केल्यास नक्कीच चांगला लाभ होतो आणि तुमच्या घरामध्ये खूप सकारात्मक असे बदल घडून येताना तुम्हाला दिसून येतील. पहा, खूप छान आणि खूप सोपे असे मी काही उपाय तुम्हाला सांगितलेले आहेत. यामध्ये सर्वच उपाय सर्वांनाच करणं शक्य नसतं, पण किमान जे काही उपाय तुम्हाला करणं शक्य आहे ते तरी किमान उपाय तुम्ही करून तुमच्या जीवनामध्येही आनंद निर्माण व्हावा, सुख समाधान नांदावे, हीच माझी इच्छा आहे. तुम्हीही या तुमच्या जीवनामध्ये या गोष्टींचा अवलंब करून बदल करा आणि तुमच्या नातेसंबंधातील जी लोक पीडित असतील त्यांच्यापर्यंतही माहिती शेअर करा, माहिती पोचवत चला, जेणेकरून त्यांच्या जीवनातही खूप सारे बदल होतील आणि त्यांच्या जीवनात बदल झाले की निश्चित त्याचे आशीर्वाद तुम्हालाही लाभतील. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. श्री Swami समर्थ महाराज की जय.